2015 साली एक सिनेमा आला होता. नाव होतं bajirao mastani. मस्तानीच्या प्रेमात आकंठ बुडालेल्या बाजीरावांचा खोटा इतिहास अख्ख्या जगानं डोक्यावर घेतला. पण मराठा साम्राज्यातील या महान योद्ध्याचा इतिहास वेगळा आहे. नाव bajirao ballal. ज्या वयात आपण मातीतले खेळ खेळतो त्या वयात म्हणजे फक्त 12व्या वर्षी बाजीरावांनी युद्धभूमीवर जाऊन युद्धनीती शिकायला सुरुवात केली आणि स्वतःच्या अद्वितीय पराक्रमाच्या जोरावर अवघ्या 20व्या वर्षी ते मराठ्यांचे पेशवे झाले. त्यांची महत्त्वाकांक्षा फक्त युद्ध जिंकणं कधीच नव्हती, तर त्यांना हवं होतं संपूर्ण स्वराज्य. पूर्ण भारतावर भगवा फडकवायचा होता आणि ते त्यांनी करून दाखवलं. त्यांनी दिल्लीमध्ये निजाम, मध्य प्रदेशमध्ये मुघल, राजस्थानमध्ये वंकोश खान आणि कोकणमध्ये सिद्दीला हरवत अख्ख्या भारतावर शिवाजी महाराजांचा भगवा फडकवला. असं म्हटलं जातं की बाजीरावांना झोपण्यासाठी सुद्धा वेळ मिळत नव्हता, म्हणून ते घोड्यावर झोपत होते. बाजीरावांनी 20 वर्षाच्या कारकिर्दीत 40 लढाया लढल्या, पण एकही लढाई ते हरले नाहीत. शेवटपर्यंत अपराजित राहिले. इतक्या महान योद्ध्याचा ज्वलंत इतिहास लपवला जातोय, म्हणून खरा इतिहास पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपली आहे आणि ती नक्कीच पोहोचेल. ज्यांच्या घोड्यांच्या टापांनी शत्रूच्या हृदयात धडकी भरत होती, ज्यांनी मराठ्यांचा भगवा अख्ख्या भारतावर फडकवला, ज्यांना शत्रू कधीच हरवू शकला नाही, अशा महान योद्ध्याला संवाद सेतूकडून मानाचा मुजरा.